या भ्रष्ट महाराष्ट्र शासनाचा, या भ्रष्ट महाराष्ट्र शासनाचा. पगार आमच्या हक्काची, पगार आमच्या हक्काची, पगार आमच्या हक्काची. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
आज संघर्ष कामगार संघटनेचे अध्यक्ष मी अंगद जाधव. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालय आणि महिला रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय यामध्ये दोनशे पन्नास कर्मचारी काम करत असून महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनी नाशिक या कंपनीने चार महिन्याचा पगार दिलेला नाही आणि हक्काचा रजा यांना नॅशनल हॉलिडेचा रजा किंवा कुठल्याही कामगार कायद्याचं उल्लंघन इथे दिसून येत नसल्याने आज रस्ता आम्ही ह्या ज्या ठिकाणी आंदोलन धरणे आंदोलन केलेलं आहे. आज ज्या कर्मचाऱ्याचे दोनशे चाळीस दिवसापेक्षा जास्त कर्मचाऱ्याचा दिवस भरलेला आहेत अशा कर्मचाऱ्याला शासकीय सेवेत सामावून घेण्यासंदर्भातला शासन परिपत्रक सुप्रीम कोर्टानं हायकोर्टानं याचिका दाखल केल्यानंतर त्यांना न्याय दिला की ह्या कर्मचाऱ्याला कायम सेवेत करून घ्या. त्याच धर्तीवर या कर्मचाऱ्याला सुद्धा कायम सेवेत करण्याचा पवित्रा आम्ही कामगार संघटनेने घेतलेला आहे. जोपर्यंत ह्या कर्मचाऱ्याला कायम सेवेत करत नाहीत, त्यांचा पगार वेळेवर होत नाही, यांना पगार स्लिप मिळत नाही आणि कामगार कायद्याप्रमाणे जे नियम लागू आहेत, मूळ पगार, समान वेतन, समान पगार या कायद्यानुसार यांचं जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत आमचा हा लढा कायमस्वरूपी चालू राहणार. आज धरणे आंदोलन झाले, उद्या कार्यालय जिल्हा रुग्णालय आणि बाल रुग्णालयासमोर रस्ता रोको आंदोलन करणार आहे. त्यानंतर जर त्यानंतर ही मागणी मान्य नाही झाली तर अर्धनग्न आंदोलन केलं जाईल, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. आणि आजच्या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात आमचे आरोग्य कर्मचारी, त्यांचे प्रतिनिधी हजर असल्याने आणि माझे पत्रकार बंधू हजर असल्याने सर्वांचा मी आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
एकूण किती कर्मचारी सध्याला तुमच्या आंदोलनात सहभागी आहेत?
दोनशे पन्नास कर्मचाऱ्याचा स्टाफ आहे, मात्र आता कर्मचारी आमच्याकडे कमीत कमी शंभर कर्मचारी आज आंदोलनाला आलेले आहेत.
आणि याच्याबद्दल निवेदन आणि तक्रार वगैरे दिली का?
निवेदन तक्रारी दिलेल्या आहेत, सी एस मॅडमला दिलेलं आहेत, कंपनीला दिले आहेत, मान्य जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहेत, पोलीस स्टेशनचे परमिशन घेतलेले आहेत, माहित पोलीस आयुक्त साहेब यांना निवेदन दिलेलं आहे.
त्यांच्याकडून काही आश्वासन वगैरे आलंय?
पुन्हा कुठं आश्वासन आलं नाही. मात्र सकाळी इथं आंदोलनाला बसल्यानंतर महाराष्ट्र विकास ग्रुप कंपनीचे मॅनेजर हेमंत भामरे यांनी आम्ही चार महिन्याचा पगार मी आठ दिवसामध्ये देतो. आज आजच्या दिवसाला एक दिवसाचा एक महिन्याचा पगार आज, दुसऱ्या दिवसाचा पगार उद्या आणि राहिलेले दोन महिन्याचा पगार एक आठ दिवसामध्ये पगार देतो. हा पगारीचा मुद्दा विषय त्यांनी क्लिअर करून टाकला कंपनीनं की लेखी स्वरूपात आम्ही तुम्ही आंदोलन झाल्यानंतर तुम्ही सी एस मॅडमकडे जावा, आम्ही सी एस मॅडमकडून तुम्हाला एक पत्र देतो, उद्यापासूनचं आंदोलन तुम्ही स्थगित करा, अशी आम्हाला त्यांनी एक माहिती दिलेली आहे. त्यानुसार आम्हाला लेखी स्वरूपात पत्र मिळालं की आम्ही आंदोलन स्थगित करू.
मी रेणुका सुतार. सर, चार महिने झाले सर, आमचे पेमेंट नाही आहेत. आमचे सगळे बायका सर कसं जगतेत, कसं करतेत, घर कसं चालवतेत, कुणालाही त्यांचा विचार नाही आहे सर. कुणी कुणी डबा आणत नाही सर आणि एकामेकाला कोण आणले तर आम्ही वाटून खातो सर. आमचं पेशंटचं सेवा कसं असतंय हे तुम्ही तिथं उतरल्यानंतरच कळतंय सर. ज्याला कुणाला पेशंटची सेवा माहिती आहे, हृदय र- वाघाचं काळीज लागतंय सर पेशंट सेवेला. कसलंही पेशंट आम्ही सेवा करतो सर. त्या पेशंटसाठी तुम्ही आमचं पेमेंट नाहीये सर, तर त्या पेमेंटवर आम्ही कसं जगावं? त्याच्यावरच तर आमचं घर चालतंय. आमचे लेकरं बाळ उपाशी आहेत का नाही आहेत ते पण कोण विचार करत नाही. माझ्या बायका विधवा आहेत, कोण नवरे आहे, काम करत नाहीत, कुणाचं कसं, कुणाची कशी परिस्थिती, कोण मंगळवेढ्यावरनं, कोण सोरेगावरनं, कोण सूतमिलवरनं कसं येते सर. परिस्थिती त्यांची जाण्याची रिक्षाची नसते, तिथं रात्री राहतात आणि दुसऱ्या दिवशी उठून काम करते सर. काय बोलायचं, पोटात आग असते पण बोलण्याची धाडस नसते, तोंड बंद करून काम करतात, धमकीला घाबरतात लेकरं. एवढंच मी बोलून आणि आजच्या वेळेला धन्यवाद देते जे मदत केले त्यांना पण.
चार महिने पगार नव्हता, तुम्ही कशी सोय केला?
सर, माझी परिस्थिती अशी आहे की मी बेड पेशंटची पंचवीस वर्षापासून सेवा केलेली आहे. कुठं घरोघरी मी पेशंट अंग चोळणे, मालिश करणे असे कामं करून मी घर चालवते सर. माझ्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत सर. माझे लेकरं एवढे एवढे लहान होते आणि अनेक लोक व्याजानं पैसे काढले सर. त्यांनी म्हणतात की आज पगार होईल, उद्या होईल. माझ्या बायका सगळ्यांची परिस्थिती अशी आहे, व्याजानं पैसे काढतात, ते व्याज वाढत आहे, त्यांचे व्याज मुद्दल देणार कोण? आ हे पगारही नाहीये, व्याज वाढत चाललेली आहे, पगार इकडं नाहीये. इकडचा खड्डा बुजत आहे, इकडचा भरतय सर. कसं करा, घर कसं चालाव? ह्या आशेवर लोक कुठं कुठले येऊन भरलेत आणि कसं कसं जगा लागलेत ते आम्हालाच माहितीये सर. त्यांच्या पोटाची आग काय आहे. जरी कुठले तरी लोक असतील माणुसकीचे, अर्धी भाकर आम्हाला देतात सर, त्यातलं आम्ही तोडून खातो सर. काय बोलायचं तुम्हाला आता, कशी सांगायची?
मी थॉमस नवगिरे, संघर्ष कामगार संघटनेमध्ये सोलापूर जिल्ह्याचा आरोग्य कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष आहे. मी सध्या जिल्हा रुग्णालय येथे कामाला आहे. गेली चार महिने झाले ह्या लोकांनी आम्हाला पगार दिलेला नाही, पगार दिलेला नाही. चार महिने घरामध्ये पगार नसल्यावर घर कसं चालणार?
पगार मागितल्यावर काय म्हणाले ते सांगा सर.
आज नाही, पगार पगारीसाठी ते काहीच बोलत नव्हते. आम्ही मेसेजवर मेसेज केला तरी सुद्धा ते काही बोलत नव्हते. जोपर्यंत पुढची हे येत नाही, मान्यता येत नाही, तोपर्यंत आम्ही पगार करत नाही, असा त्यांचा पवित्रा होता भांबरे पाटलांचा.
कोणाचं?
आणि आता आम्ही संघटना केली, जाधव साहेबांना भेटलं आणि आम्ही सर्व संघटित होऊन ज्यावेळेस आम्ही निघालो त्यावेळेस भांबरे पाटलांनी वारंवार आम्हाला धमक्या द्यायसाठी सुरुवात केली की कोणी जर संघटनेमध्ये सामील झालं, कोणी आमच्या विरोधात काही केलं तर आम्ही एकेकाला बघून घेऊ, आम्ही एकेकाला कामावर न काढू. आणि त्यांनी इथपर्यंत मेसेज पाठवलेले आहेत की त्यांचे कोण कोण त्या संघ संघटनेमध्ये गेले आणि कोणी कोणी उपश ह्याला बसले धरणे आंदोलनाला त्यांचे नावं द्या इथपर्यंत त्यांनी बोललेले आहेत. आणि वारंवार आम्हाला धमक्या दिल्या तरी आम्ही त्या धमक्यांना न घाबरता आज आम्ही इथे उभा आहोत. कारण शेवट पोटाची खळगी भरण्यासाठी आम्हाला काहीतरी करावं लागणार. आमचे पण लहान लहान मुलं आहेत. अरे ही सेवा अशी आहे की जिथं आईची माया ही आम्हाला लोकांना दाखवावं लागती. आईची माया, तो घाणेरडा असू दे, तो बेघर असू दे, त्याला पूर्णपणे तो माणूस काय म्हणतात त्याला, पूर्ण घाण असू दे, त्याला आम्ही धुवून घेतो, त्याला आम्ही स्वच्छ करतो, त्याच्या जखमा आम्ही भरतो.
धुवून काढायला लागतंय. पारद्याची कसली
आज आमच्या पोटातली जखम कोण भरणार? आज आमच्याकडं काही साधन नव्हतं, आज अंगद साहेबांनी आम्हाला उचलून धरलं. आज म्हणून आम्ही आज इथं इथपर्यंत येऊ शकलो. काही मुलं घाबरले, काही स्टाफ घाबरला की आम्ही येणार नाही, हे आमच्या विरोधात असं करतील तसं करतील. अरे तुम्ही दहा हजार आम्हाला पगार देताय, हा दहा हजार पगारीत सुद्धा आम्ही राबतोय, आम्ही कधी नाही म्हणत नाही. आणि आम आमच्याला आम्हाला तुम्ही आज तुम्ही पगारी सुद्धा तुम्ही त्या देत नाहीत.
आरशासारखं आलो.
अरे चार महिने कोणी थांबल का? चार महिने थांबल का कोणी?